नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारताच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची असलेली व्लादिमीर पुतीन आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या दरम्यानची चर्चा फिसकटली. अर्थात असं म्हटलं ट्रम्प यांनी की there is a no deal until there is a deal, म्हणजे आमचं काही मुद्द्यावरती थोडंसं एकमत झालंय, परंतु सगळेच मुद्दे काही सुटलेले नाहीत. आणि रशियाचा आग्रह आहे की ज्याला रूट कॉज, ज्याला ते मूळ कारणं म्हणतात, त्या कारणांचा जोपर्यंत निपटारा होत नाही तोपर्यंत युक्रेनमधलं काही युद्ध थांबणार नाही. 3-3.5 तास ही चर्चा चालली, पण अर्थात 2-2.5 तास आधीच थांबली. आणि मग मी रॉयटर्स, अल जझीरा, कीव इंडिपेंडन्स अशा वेगवेगळ्या माध्यमामध्ये ह्या अलास्का बैठकीचं जे वार्तांकन झालंय ते तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, कारण भारतासाठी हे फार महत्त्वाचं आहे. एकीकडे रशिया, दुसरीकडे अमेरिका आणि यामध्ये भारत कुठेतरी अडकलाय. कारण रशियाकडनं आपण तेल खरेदी करतो म्हणून भारतावरती अतिरिक्त 25% कर अमेरिकेनं लादलाय. ह्या चर्चेच्या आधी व्लादिमीर पुतीन यांच्यावरती दबाव आणण्याच्या त्या प्रयत्नाचा भाग होता. पण ज्यांना गुप्तहेर खात्यामध्ये काम करण्याचा अनुभव आहे, जे सैनिकी शिस्तीमध्ये वाढलेत आणि आपल्याच देशातले अनेक वेगवेगळे कायदे बदलून दीर्घकाळ राष्ट्राध्यक्ष राहण्याचा पराक्रम ज्या पुतीन यांनी केला आहे, त्यांनी माझ्या मते डोनाल्ड ट्रम्प यांच्या दबावाला बळी पडायचं नाही असं ठरवलं होतं. आणि ही चर्चा पुढे फलद्रूप होण्याची शक्यता फार कमी होती. त्याचं कारण असं होतं की मुळामध्ये तिसरं राष्ट्र झेलेन्स्की यांचं युक्रेन ते या चर्चेमध्ये नव्हतंच. आणि मग नंतर ट्रम्प असं म्हणाले की आम्ही झेलेन्स्की यांच्याशी बोलू आणि त्यातनं तोडगा काढू. पुढे निमंत्रण दिलेलं आहे पुतीन यांनी ट्रम्प यांना मॉस्कोमध्ये चर्चा करण्याचं. त्याच्यावरती ट्रम्प असं म्हणाले की पुढं ठरवूया. आणि म्हणून कालच्या ह्या फार मोठ्या जगाचंच लक्ष असलेल्या चर्चेतनं तोडगा का नाही निघाला, तर त्याला रशियाच्या मते जे रूट कॉज आहे, आणि मी नेहमी म्हणतो की आपलं राष्ट्र असू द्या, आपला जिल्हा असू द्या, आपल्या जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतीचा वाद असू द्या किंवा अमेरिका आणि रशिया यांच्या संदर्भातले वाद असू द्या, सगळ्याच्या मागं असतं अर्थकारण. ते जोपर्यंत तुम्ही लक्षात घेत नाही तोपर्यंत हा तोडगा कसा निघू शकत नाही हे आपल्या लक्षात येत नाही. भारताच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं आहे, कारण रुबल आणि रुपयामध्ये भारताकडून खरेदी विक्रीचा व्यवहार करून घेणारा रशिया हा एकमेव भारताचा खऱ्या अर्थाने मित्र असलेलं राष्ट्र आहे. आणि म्हणून दोन्ही देशादरम्यानच्या संबंधामध्ये अमेरिकेचा जो नवा तिढा निर्माण झालाय तो आपण अशा अर्थाने समजून घेऊ. रशियानं युक्रेन संदर्भामध्ये जी मूळ कारणं, ज्याला रूट कॉज असं म्हटलंय, तर त्या रूट कॉजचा संदर्भ येतो तो रशियाला युक्रेनचा नाटोमध्ये समावेश नको आहे, ज्याला आपण नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन म्हणतो. कारण एकदा का असं झालं की मग युक्रेनच्या संरक्षणाची जबाबदारी अमेरिकेवरती येते.
नाटो हा अमेरिकेच्या नेतृत्वाखाली असलेला एक लष्करी गट आहे. त्यात युक्रेन समाविष्ट झाल्यास नाटोचे सैन्य आणि शस्त्रास्त्रे रशियाच्या सीमेजवळ येतील, त्यामुळं रशियाला सामरिक धोका निर्माण होईल भविष्यामध्ये. आणि म्हणून पुतीन यांनी युक्रेनला नाटोमध्ये सामील होण्याच्या संदर्भामध्ये मला लेखी हमी द्या असं म्हटलेलं आहे, रिटन गॅरंटी. 1991मध्ये सोव्हिएत युनियनच्या विघटनानंतर युक्रेन हा एक स्वतंत्र देश बनला. रशियानं नेहमी असं म्हटलंय की हे एक आर्टिफिशियल नेशन आहे, कृत्रिमरित्या तयार झालेलं राष्ट्र, आणि म्हणून तो आमचाच अविभाज्य भाग आहे असा त्यांचा ह्या संदर्भातला धोरणात्मक भाग आहे. 2014मध्ये युरो मैदान आंदोलन आणि युक्रेनचं रशिया समर्थक अध्यक्ष विक्टोर याकुनोविक यांना सत्तेतनं हटवल्यानंतर युक्रेन आणि रशिया दरम्यानचा तणाव वाढला. आताही असं म्हणतात की झेलेन्स्की यांना हटवणं हा पुतीन यांच्या ह्या युद्ध संघर्षातला पहिला महत्त्वाचा धोरणात्मक भाग होता, तो अजूनही त्यांना शक्य झालेला नाही. या बैठकीमध्ये, अलास्का इथल्या बैठकीमध्ये नाटोमध्ये प्रवेशावर स्थायी बंदी घालण्याची मागणी पुन्हा एकदा पुतीन यांनी केली. युक्रेनच्या स्वायत्ततेचा आणि स्वतःच्या संरक्षण व्यवस्थेचा, जी काही स्वतःची संरक्षण व्यवस्था आहे तो निवडण्याचा जो हक्क आहे त्या हक्काबद्दल युक्रेनचं असं मत आहे की आम्हाला नाटोमध्ये समाविष्ट करून घ्या, त्याला रशियाचा विरोध आहे. युक्रेनच्या 4 प्रदेशावरती रशियाचा दावा आहे. मी जसं म्हणालो, रशियानं 2022 मध्ये युक्रेनच्या 4 प्रदेशावर, ज्याच्यामध्ये डॉनेटस्क, लुहान्स्क, खेरसान आणि झापोरिझियाच यांच्यावरती कब्जा केलेला आहे. रशियाचा दावा आहे की हे प्रदेश ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या रशियाशी जोडलेले आहेत. तिथं रशियन भाषिक लोकसंख्येचं संरक्षण करणं, कारण ते लोक जास्त संख्येनं रशियन भाषा बोलणार आहेत, त्यामुळं त्यांचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे. पुतीन यांनी युक्रेनला या प्रदेशावर दावा सोडण्याची आणि त्याला रशियाचा अविभाज्य भाग म्हणून मान्यता देण्याची मागणी केली. कारण 2014मध्ये रशियानं क्रिमिया तो भाग घेतला होता. डॉनबास भागामध्ये, ज्याच्यामध्ये डॉन्टस्क आणि लुहान्स्क इथल्या गटांना, तिथे पुन्हा एक फुटीरवादी गट आहेत, त्यांना रशियानं पाठबळ दिलेलं आहे आणि त्यांच्या मदतीनं या 4 प्रदेशावरती ताबा घेतलेला आहे, ज्याला संयुक्त राष्ट्रासह वेगवेगळ्या राष्ट्रांनी बेकायदा ठरवलेलं आहे. पुतीन यांना असं वाटतं की या प्रदेशातून पूर्णपणे माघार घेण्याची युक्रेननं आणि नाटोचं सदस्यत्व सोडण्याची तयारी दाखवली पाहिजे. आणि म्हणून पुतीन यांनी अलास्का इथल्या बैठकीमध्ये या प्रदेशांना रशियाचा भाग म्हणून मान्यता देण्याची मागणी केलेली आहे, ज्याला झेलेन्स्की यांचं असं मत आहे की gift their land to the occupier, म्हणजे ज्यांनी आमच्या प्रदेशावरती अतिक्रमण करून तो भूभाग बळकावला त्यांनाच आम्ही ती बक्षिसी देण्यासारखं आहे आणि म्हणून आम्ही हे काही करणार नाही. युक्रेनमधलं परदेशी लष्करांचं अस्तित्व आणि सैनिकीकरण थांबवा अशी तिसरी मागणी आहे रशियाची. रशियानं युक्रेनला पाश्चिमात्य देशाकडून, विशेषतः अमेरिका, नाटो आणि युरोपियन युनियनकडून मिळणारं लष्करी साह्य, ज्याच्यामध्ये शस्त्रास्त्र, ड्रोन आणि आर्थिक मदत आहे, ती थांबवावी अशी मागणी केलेली आहे. रशियाचा दावा आहे की हे साह्य युद्धाला चिथावणी देतं आणि रशियाच्या सुरक्षेला धोका निर्माण करतं. त्यामुळं युक्रेनचं जे सैनिकीकरण, ज्याला मिलिटरायझेशन आपण म्हणतो, ते थांबवावं आणि परदेशी सैन्यतळ आणि शस्त्रास्त्र जी आहेत ती थांबवावीत असं त्यांचं म्हणणं आहे. याची पार्श्वभूमी कशी आहे बघा. 2022 मध्ये रशियानं ह्या चार प्रदेशावरती आक्रमण केल्यानंतर युक्रेनला अमेरिका आणि नाटो देशाकडून अब्जावधी डॉलर्सचं लष्करी सहाय्य आणि आर्थिक सहाय्य मिळालेलं आहे. त्यामुळे युक्रेननं रशियाच्या आक्रमणाला प्रभावीपणे प्रत्युत्तर दिलं. आजही ज्याला लष्करी भाषेमध्ये स्टँडस्टील म्हणणं, स्टँडस्टील होणं म्हणजे कुठेच फारसा दोन्ही राष्ट्राच्या दृष्टीनं निर्णायकी संघर्ष वळण घेतो आहे असं न दिसणं, याला स्टँडस्टील होणं असं लष्करी भाषेमध्ये म्हणतात आणि तसंच आत्ता झालेलं आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी जोपर्यंत तुम्ही करणार नाहीत तोपर्यंत आम्ही युक्रेन संदर्भातला आमचा संघर्ष थांबवणार नाही. कारण ही चर्चा सुरू असतानाच रशियानं युक्रेन बरोबरचा संघर्ष थांबवलेला नाही. युक्रेनच्या अनेक प्रांतामध्ये कालही लष्करी कारवाई सुरूच होती, अनेक ठिकाणी सायरन वाजत होते. म्हणजे एकीकडे शांततेची चर्चा आणि दुसरीकडे युद्धाची तयारी असं दोन्हीही रशिया करत होती. आणि हे विसरून चालणार नाही की रशिया आणि अमेरिकेच्या संघर्षामध्ये भारतावरती 25% अतिरिक्त कर लावणं हाही एका लष्करी डावपेचाचाच भाग आहे. एकदा भारतावरती दबाव आणला की त्या दबावामुळं भारत रशियातनं जो कच्चा तेल खरेदी करून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये रिफाईन करून तेल उतरवतं, तर त्याचा आर्थिक तोटा रशियाला होईल आणि त्यायोगे रशिया दबावात येईल असा प्रयत्न असतो. त्याच वेळेला पुतीन यांनी सुद्धा युक्रेन प्रांतावरती आपले लष्करी हल्ले चालूच ठेवलेले आहेत. रशियाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दाव्याकडे तुम्ही डोळेझाक करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. रशियाचं असं मत आहे की युक्रेन हा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या रशियाचा अविभाज्य भाग आहे. पुतीन यांनी युक्रेनला आर्टिफिशियल राष्ट्र म्हटलेलं आहे, जे सोव्हिएत युनियनच्या काळामध्ये निर्माण झालं आणि त्यामुळं रशियाचा दावा आहे की रशियन भाषिक लोकसंख्येचं संरक्षण आणि युक्रेनमध्ये असलेल्या संस्कृतीचं संरक्षण बघता आम्हाला या प्रांतावरती ऐतिहासिक न्याय जर हवा असेल तर तुम्ही या सगळ्या प्रांताला आमचाच भाग म्हणून मानलं पाहिजे. आणि रशियाच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं आम्हाला जी चिंता वाटते आहे की नाटोमध्ये हे राष्ट्र सहभागी झाल्यानंतर आमचं काय होईल, तर त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. अंटार्क्टिका हे एक असा भूभाग आहे की जिथला बर्फ वितळत चाललाय आणि तिथे आता जगाला वेगळ्या पद्धतीचं, ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या खनिजांचा शोध घेण्यासाठी उत्खनन करायचंय आणि तिथे अमेरिका आणि रशिया दरम्यान आर्थिक संबंध वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न होऊ शकतात असं पुतीन यांचं मत आहे. तर त्याच्यावरती अमेरिकन राष्ट्राध्यक्ष म्हणतात की ते पुढे पाहू आपण. पण आर्थिक मुद्दा येतो तो इथे असा की अंटार्क्टिकासह आता रशियावरती जे वेगवेगळे निर्बंध अमेरिकेनं लादलेले आहेत, त्यांच्या मित्रराष्ट्रांनी लादलेले आहेत, ते जोपर्यंत हटणार नाहीत तोपर्यंत रशियाच्या अर्थव्यवस्थेला आत्ता ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या समस्येला सामोरे जावं लागतंय त्या समस्या थांबणार नाहीत. आणि म्हणून पुतीन यांचं असं मत आहे की तुम्ही आर्थिक निर्बंध हटवा, अंटार्क्टिकामध्ये आमच्याबरोबरचा सौहार्द वाढवा, हे सगळं झालं तर युक्रेन आणि रशियामधले ही जी रूट कॉज आहेत, मूळ मुद्दे आहेत, त्या मूळ मुद्द्यांना सुटण्यामध्ये मदत होईल. या प्रत्येक घडामोडीकडे आपलं बारकाईनं लक्ष असणार आहे. जे मी सुरुवातीलाच म्हणालो की भारत रशिया ह्या संबंधामध्ये आता अमेरिकेचा जो तिसरा आणि महत्त्वाचा कोन तयार झालेला आहे तो कोन आपल्या अर्थव्यवस्थेच्या गतीच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. त्याचं कसं समाधान होतं? डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल पारितोषिक जिंकायचंच आहे, कारण अधिकृतपणे व्हाईट हाऊसकडनं त्यासाठीची कॅम्पेन सुरू आहे आणि ते सतत सांगतायत की पाकिस्तान आणि भारतातला संघर्ष आम्ही थांबवला, युक्रेन आणि रशियातला संघर्ष जो गेली 3 वर्ष जग बघतोय तो थांबवला तर ट्रम्प यांना नोबेल पारितोषिक मिळवण्याच्या दृष्टीने एक महत्वाचं कारण मिळेल आणि जी समिती नोबेल पारितोषिक देते त्यांनाही समाधान मिळेल. थांबूया आपण इथे. आपला गावापासून ते आंतरराष्ट्रीय पातळीवरती विश्लेषणात्मक सतत माध्यमांसमोर येऊन हा व्हिडिओ बनवण्याच्या प्रयत्नाचा भाग तुम्हाला आवडतो आहे. तुम्ही लाखोच्या संख्येनं हे बघत आहात व्हिडिओ, त्याबद्दल thank you so much. पुन्हा एकदा तीच विनंती आहे की कोणत्याही बाजूनं न झुकता जे जसं घडतं आहे ते तसं का घडतं आहे हे समजून सांगण्याचा आमचा हा जो प्रयत्न आहे तो तुम्ही जोपर्यंत अधिकात अधिक लोकांपर्यंत पोहोचवणार नाही तोपर्यंत त्याला बळ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही हे करत राहा, व्हिडिओ शेअर करा. थांबूया. Thank you.